ऑफिसवरून आल्यानंतर मी इकडे देवाला दिवा लावत होते. तर आज आहे नागदिवे आणि उद्या म्हणजे 26 नोव्हेंबर 2025 बुधवार, उद्या आहे चंपाषष्ठी. तर चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशी जो दिवस असतो तो नागदिव्यांचा असतो. तर नागदिवे हे ॲक्च्युली कणकीची आणि बाजरीच्या पिठाची, तसेच काही ठिकाणी कणकीची करतात तर काही ठिकाणी फक्त बाजरीच्या पिठाची, अशा प्रकारचे दिवे असतात. आपल्या घरच्या पुरुषांसाठी, कर्त्या पुरुषांसाठी त्यांना दीर्घायुष्य लाभावं त्यासाठी आपण ही दिवे बनवतात आणि तसेच आपल्यावर नागदेवताची कृपाही होते, त्यामुळे हे बनवतात.
नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत नागदिवे. आज मार्गशीर्ष महिना चालू आहे सध्या आणि आज नागदिवे बनवायचा दिवस आहे. तर मी पण ॲक्च्युली लग्नानंतर पहिल्यांदाच बनवते आणि असं एकटी मी पहिल्यांदाच बनवते. या अगोदर माझी आजी बनवत होते आणि मी मदत करत होते. तर बघूयात कसे बनतात आणि मी तुम्हाला पण नक्की दाखवते सर्व रेसिपीज.
इकडे हरभऱ्याची भाजी नीट करत आहे आणि गॅसवर ठेवलेला आहे चहा.
या नैवेद्याला ज्या गोष्टी असतात ना त्यामध्ये हरभऱ्याची भाजी, वरण, भात आणि जे दिवे असतात, एक तर कणकीचे दिवे असतात आणि एक असतात बाजरीचे दिवे. आणि असं पण म्हणतात की एक मिठाई असते की तुम्ही दरवर्षी एकच मिठाई तुम्ही ठरवायचं आणि दरवर्षी त्याच मिठाईचे पण आपण दिवे बनवतो. तर तसे आपण पेढ्याचे दिवे बनवणार आहोत. तर एक एक करून बनवायचं.
मंडळी, वरणसाठी आपण इकडे कुकरमध्ये डाळ लावूयात. कणिक तिंबून घेतलेली आहे आणि हे मी बाजरीचे दिवे बनवलेले आहेत. तसेच आता मी इकडे कणकीचे पण दिवे बनवून घेत आहे.
तर इकडे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे गरम पाण्याची. आपण दिवे ह्याच्यामध्ये उकडून घ्यायचे आहेत. आणि इकडे साईडला मी हरभऱ्याची भाजी बनवत होते. तर त्यासाठी सर्वप्रथम एका भांड्यामध्ये आपण तेल घेऊयात. त्यानंतर यामध्ये घालूयात लसूण. त्यानंतर हरभऱ्याची भाजी स्वच्छ धुवून आणि पाणी नितळून आपण यामध्ये घालूयात. त्यानंतर आता आपण या भाजीमध्ये तुरीची डाळ घालूयात. त्यानंतर मीठ आणि लाल मिरची पावडर आणि भाजी आपण आता नीट मिक्स करूयात तिखट आणि मीठ ह्याच्यासोबत. आणि थोडा वेळ आपण ह्याला ना असंच वाफून ठेवूयात. त्यानंतर इकडे मी बनवत होते वरण. वरणसाठी पण मी सेम तेलामध्ये लसूण, जिरे, मोहरी घालून घेतलेलं आहे. आणि ते लसूण नीट शिजल्यानंतर आपण त्यामध्ये डाळ आपली घालणार आहोत. तर इकडे मी ॲक्च्युली हिंग पण घातलेला आहे. त्यानंतर इकडे मी डाळ घातलेली आहे. तुम्ही कढीपल्ला पण घालायचं आहे, माझ्याकडे आज भेटला नाही मला मार्केटमध्ये, त्यामुळे मी कढीपल्ला नाही घातला. त्यानंतर इकडे मीठ आणि वर आपण कोथिंबीर घालूयात वरणला. त्यानंतर इकडे मी दिवे सर्व म्हणजे उकडून झालेले आहेत. आता त्यामध्ये मी वाती घालून घेतलेलं आहे मागच्या दिव्यांमध्ये. आणि हे जे बाजरीचे आपण दिवे केलतो ना त्यामध्ये आपण नैवेद्य भरायचं आहे ॲक्च्युली. ही पद्धत माझ्या माहेरकडची आहे. आणि त्यामध्ये आपण वरण, भात आणि आपली जी हरभऱ्याची भाजी आहे ते त्यामध्ये घालून घेऊयात.
आणि अशा प्रकारे आपले दिव्याचं ताट पूर्णपणे तयार आहे. आणि याला आता आपण हळद कुंकू लावून घेऊयात. देवाला दिवे लावण्या अगोदर सर्वांना आपण छान हळद कुंकू लावून घेऊयात. ॲक्च्युली हे जे ताटात सजवलेलं दिसतं ना, खूपच सुंदर दिसतं आणि त्याला जर तुम्ही हळद कुंकू लावलात तर तसं तर हे देवाचं असतं त्यामुळे आपण लावायचंच, पण हे इतकं प्रसन्न वाटतं ना पाहायलासुद्धा, खूप छान वाटतं मला हे बनवायला. आणि आज ॲक्च्युली मी कामावरून थोडंसं उशीर झाला मला यायला. मला वाटलं होतं की होईल का नाही, पण देवानेच करून घेतलं. आणि हे झाल्यानंतर जेव्हा आम्ही आरती केलो आणि दर्शन घेतलो मी आणि माझे हसबंड मिळून, तर खूप इतकं छान वाटलं ना आणि मला असं एक समाधान वाटलं की हे झालं फायनली. हे बघा किती सुंदर दिसतंय, खूप खूप म्हणजे. आणि असं म्हणतात की हा जो प्रकाश आहे ना, आपण प्रार्थना करायची की असाच प्रकाश आपल्या आयुष्यात नेहमी राहावा. त्यानंतर मी इकडे उदबत्ती लावून घेतले. तर तुम्हाला कसं वाटलं माझी रेसिपी, माझा आजचा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि आणखीन असंच सबस्क्राईब करा. तर हे जे चपातीचं बनवलं होतं ना, त्याला आम्ही फळ म्हणतात. ते पण ॲक्च्युली चपातीसारखं लाटून फक्त आपण उकडून घेतो आज, म्हणजे भाजत वगैरे नाही. आणि हे पण खूप टेस्टी लागतं खायला, तर नक्की ट्राय करा. Thank you.